कर्मवीर रावसाहेब थोरात कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय वणी इथं जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी महिला विषयक कायदा जनजागृती या विषयावर कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख वक्ते श्रीमती SR Bandal, सदिवाणी न्यायाधीश दिंडोरी न्यायालय यांनी महिलांविषयक कायदा जनजागृती या विषयावर महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
महिलांनी कायद्याबाबत जागरूक असले पाहिजे, तसेच आपल्यावरील अन्याय सहन न करता कायदेशीररित्या न्याय मिळण्यासाठी प्रयत्नशील असले पाहिजे, असे संबोधन न्यायाधीश श्रीमती बांदल यांनी केले आहे. ॲडव्होकेट शिरीष वाळके यांनी भारतीय स्त्रीविषयक कायदा यावर भारतातील स्त्रियांना कोणकोणत्या कायद्यांची माहिती असली पाहिजे याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांनी सायबर सुरक्षा या विषयाअंतर्गत विद्यार्थ्यांनी माहिती आणि तंत्रज्ञान याचा व्यवस्थित वापर केला पाहिजे आणि सायबर सुरक्षा याबाबत समाजाला जनजागृत केली पाहिजे याविषयी संबोधित केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना ॲडव्होकेट शशिकांत क्षीरसागर यांनी या कार्यक्रमाअंतर्गत महाविद्यालयीन विद्यार्थ्यांत महिलांविषयक कायदा जनजागृती करण्याचा उद्देश आणि जागतिक महिला दिनाचे महत्त्व स्पष्ट केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष म्हणून प्राचार्य डॉक्टर RN Bhavare यांनी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना अध्यापन करताना अभ्यासक्रम व्यतिरिक्त विविध विषयांचे मार्गदर्शन केले जाते. महाविद्यालयीन जीवनात विद्यार्थी कायद्याबाबत जागरूक असला पाहिजे, समाजात कायद्याबाबत जनजागृती निर्माण केली पाहिजे, यासाठी असे कार्यक्रम नियमितपणे महाविद्यालयात आयोजित केले जातात असे सांगितले आहे. या कार्यक्रमाप्रसंगी advocate Shamrao Gatkal, advocate Vikramsinh Raje, advocate Devkar, advocate Jagdish Ghumare, advocate Kailas Gaikwad, महाविद्यालय विकास समिती सदस्य दिगंबर पाटोळे, रमेश राऊत, उपप्राचार्य डॉक्टर YM Salunkhe, IQAC समन्वयक डॉक्टर DD Walke, प्राचार्य श्रीमती ML Shinde, प्राचार्य श्रीमती NK Khandve, महाविद्यालयातील प्राध्यापक, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे फलक लेखन डॉक्टर SD फुगट यांनी केले तर आभार ॲडव्होकेट शिवाजीराव गायकवाड यांनी मानले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक UB Deshmukh यांनी केले.
हाताळतात. बरोबर आहे, मोबाईल वापरा, इन्स्टा वापरा, फेसबुक वापरा, स्नॅपचॅट वापरा, पण एका लिमिट पुरतं वापरा. प्रत्येक गोष्टीला लिमिट पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे कौटुंबिक हिंसाचाराबद्दल खूप चांगली माहिती दिली वाळके साहेबांनी, A to Z माहिती दिली तुम्हाला, कायदे वगैरे सगळं सांगितलं. फक्त आणखी काही कायदे आहेत महिलांसाठी, ते पण हाताळले, पण मी अजून सांगते फक्त की हुंडा प्रतिबंध कायदा आहे आपला. आता हुंडा म्हणजे काय?
आता मुलांना वाटतं की आपल्याला सासरच्याने अंगठी दिली, लॉकेट दिलं. मुलींना वाटतं आपल्याला दागिने दिले, हे फ्रीज, कॉट काय असेल ते सगळं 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 फर्निचर दिलं. ते म्हणजे हुंडाच असतो. हे काही प्रेम नसतं. ते आई वडिलांनी घालून दिलेली ती एक साईड बाय आपण म्हणू ना, एक व्याख्यात बसवलं ते साईड बाय, हे आम्ही प्रेमापोटी देतोय, ते सगळ्या गोष्टी हुंड्यात येतात.
प्रतिनिधी Digambar Patole, NTV news Marathi, Wani, Nashik.